काही अशा प्रकारची ही पॅकिंग तुम्हाला इथे मिळत असते. याचा जो पल्लूचा भाग आहे मित्रांनो, काही वेगळ्या बॉक्स प्रिंटिंगमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे पल्लूमध्ये डिफरंट बॉक्सच्या कलर इथे ठेवण्यात आलेला आहे आणि याची जी ओव्हरऑल बॉडी आहे त्यामध्ये चेक्स पॅटर्नमध्ये काही प्रिंटिंग करण्यात आलेली आहे ब्रासोमध्ये आणि विथ लेस बॉर्डर ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. ब्रासोमध्ये याची जी पॅनल इथे तुम्हाला मिळत आहे त्याच्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. तुम्ही जसं इथे पाहत आहेत, छान असं डायमंडचा इथे टचअप करण्यात आलेला आहे. ओव्हरऑल जी याची पॅनल आहे त्या पॅनलमध्ये एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि डबल बॉर्डर कॉन्सेप्ट यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आणि हा जो फॅब्रिक आहे ना, खूपच छान फॅब्रिक असतो, टिकाऊ असतो, एकदम मजबूतीची गोष्ट केली तर एकदम छान कस्टमर सॅटिस्फाईड या वस्तूने राहत असतं. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ब्रासो साडीज. हां, ब्रासोमध्ये आमच्याजवळ जेही काही कलेक्शन आहे त्याचे रँडम सॅम्पल्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, ब्रासो जी पॅटर्न आहे ना त्यामध्ये खूप सगळे वेगवेगळे डिझाईन्सही बनवू शकतात. म्हणजे की गोष्ट केली पर्टिक्युलर फॅब्रिक वाईज तर ब्रासो एक वेगळ्या प्रकारचा फॅब्रिकच आहे, त्याची स्पेशालिटीच वेगळी आहे, I catching वस्तू ही तुम्हाला मिळत असते. तर जसे की तुम्ही इथे पाहत आहेत, हाफ अँड हाफ कॉन्सेप्टमध्ये ही वस्तू करण्यात आलेली आहे. याचा पल्लू जो तुम्ही इथे पाहत आहेत, काही फ्लावरची याच्यावर ब्रासोमध्ये डिझाईन करण्यात आलेली आहे आणि कलर असा खूपच आय कॅचिंग अट्रॅक्टिव्ह कलर इथे ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याची जी बॉडी आहे ओव्हरऑल, ती बॉडीमध्ये काही इथे तुम्ही पाहत आहेत फॉईल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि ही जी फॉईल आहे मित्रांनो, ही वॉशेबल फॉईल असते, म्हणजे ही धुतल्यावरही निघत नाही. ओव्हरऑल कपडा तुम्हाला प्युअर वॉशेबल इथे मिळणार आहे. याच्या ओव्हरऑल लुकची आपण गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे तुम्हाला याचा ओव्हरऑल लुक मिळत असतो. नेक्स्ट व्हेरायटीची जर मी इथे गोष्ट करू मित्रांनो, तर खूपच छान असा हा जो कपडा तुम्हाला इथे मिळत आहे, ब्युटिफुलशी पॅकिंगमध्ये मिळतो. हे पहा, काही अशा प्रकारची ही पॅकिंग तुम्हाला इथे मिळत असते. याचा जो पल्लूचा भाग आहे मित्रांनो, काही वेगळ्या बॉक्स प्रिंटिंगमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे पल्लूमध्ये डिफरंट बॉक्सच्या कलर इथे ठेवण्यात आलेला आहे आणि याची जी ओव्हरऑल बॉडी आहे त्यामध्ये चेक्स पॅटर्नमध्ये काही प्रिंटिंग करण्यात आलेली आहे ब्रासोमध्ये आणि विथ लेस बॉर्डर ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. याच्या ओव्हरऑल लुकची आपण गोष्ट करूया तर काही अशा प्रकारचा याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळत असतो. आणि याच्या कॅटलॉगची गोष्ट केली तर चित्रा नावाचं या कॅटलॉगला आम्ही नाव दिलेलं आहे चित्रा आणि व्हॉल्यूम नंबर 2. जर तुम्हाला याचा कॅटलॉग पाहायचा असेल तर तुम्ही काय करू शकतात, हे नाव आहे आणि व्हॉल्यूम आहे, आम्हाला तुम्ही या नावाने सांगा की ह्या नावाची साडी आम्हाला हवी आहे, तर हीच साडी तुम्हाला मिळेल.
याच्या कॅटलॉगची आपण इथे गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहत आहेत, जर 6चा हा कॅटलॉग तुम्हाला इथे मिळत आहे तर 6चे 6 कलर यामध्ये तुम्हाला वेगळे मिळतील. हा इथला प्लस पॉईंट तुम्हाला वाटू शकतो, कारण की जर तुम्ही आपला न्यू बिझनेस स्टार्ट करत आहात तर व्हेरायटी ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी जर तुम्ही अट्रॅक्टिव्ह कलरची व्हेरायटी तुमच्याजवळ ठेवली तर ते तुमच्यासाठी खूप बेनिफिशियल असू शकतं. तर नेक्स्ट व्हेरायटी जी आपण इथे पाहत आहेत ब्रासो फॅब्रिकमध्ये जी फॉईल प्रिंटिंग यामध्ये करण्यात आलेली आहे, खूप छान अशी फॉईलची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. 2-3 कलरचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण बॉर्डरची गोष्ट करूया तर विथ लेस बॉर्डर ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. हे पहा, ब्युटिफुलचा या साडीचा तुम्हाला इथे लुक मिळत असतो. आणि मित्रांनो, मी इथे सांगू इच्छित आहे की साडीची जी विथ असते म्हणजे की त्याची जी इथून उंचाई जी असते ती सर्व साडींची सेम असते, म्हणजे की कमी हाईटच्या ज्या लेडीज असतात त्यांनाही पूर्ण पडते आणि जे उंच लेडीज असतात त्यांनाही वस्तू पूर्ण पडते. आणि जी साडीची लांबी असते तो पूर्ण 6-30 मीटरचा तुम्हाला इथे कट मिळत असतो. कोणत्याही प्रकारच्या कटमध्ये तुम्हाला इथे कमी येणार नाही, पूर्ण साडी तुम्हाला आमच्या इथे मिळत असते. नेक्स्ट जी व्हेरायटी आपण इथे पाहणार आहेत, खूपच छान असा कलर चार्ट तुम्हाला यामध्ये मिळत आहे. जर मित्रांनो ब्रासोची पॅटर्नची गोष्ट करूया तर खूप सगळे पॅटर्न्स मिळतील आणि हा जो कपडा असतो ना ऑल टाईम डिमांडमध्ये असतो, म्हणजे की जर तुम्ही न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर ब्रासोसोबत तुम्ही सिल्कच्या वस्तू तुमच्याजवळ ठेवू शकतात. नंतर जे सिंथेटिक साडीज असतात जसं जॉर्जेट झालं, रेनियल झालं, वेटलेस झालं, हे सगळ्या कपड्यांचं नाव आहे, फॅब्रिक जे असतो धाग्याचं नाव आहे. तर ह्या वस्तू तुम्ही ठेवू शकतात कारण की याची क्वालिटी खूप चांगली असते आणि क्वालिटी चांगली असल्यामुळे तुमचे कस्टमर्सही तुमच्याकडून सॅटिस्फाईड असतील. तर जसं तुम्ही ही साडी इथे पाहत आहेत, ब्रासो नेटची ही साडी तुम्हाला प्रॉपर इथे मिळत आहे. जर आपण याच्या इथे लुकची गोष्ट करूया तर तुम्ही जसं इथे पाहत आहेत खूप छान असा साडीचा ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे मिळत आहे. पल्लूची गोष्ट केली तर पूर्ण ओव्हरऑल बॉडीमध्ये सेम काम इथे मिळत आहे. आणि याच्या लुकची गोष्ट करूया तर काही अशा प्रकारचा याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळत असतो. आणि जर मित्रांनो याच्या कॅटलॉगची गोष्ट करूया तर खूप छान असा कलरचा सेट इथे रेडी करण्यात आलेला आहे. हे पहा, ऑल सीझन जे रनिंग कलर्स असतात त्या रनिंग कलर्सचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे की खूपच छान कॅटलॉग तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो ब्रासोची गोष्ट केली तर मी तुम्हाला ब्रासोमध्ये जे सिम्पल पॅटर्न्स होते म्हणजे जी सिंथेटिकमध्ये होती त्यावर जास्त काही काम नव्हतं असे सॅम्पल्स दाखवले. नेक्स्ट जी सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवत आहे ब्रासोमध्येही काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे की हे पहा ब्रासोमध्ये याची जी पॅनल इथे तुम्हाला मिळत आहे त्याच्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. तुम्ही जसं इथे पाहत आहेत छान असं डायमंडचा इथे टचअप करण्यात आलेला आहे. ओव्हरऑल जी याची पॅनल आहे त्या पॅनलमध्ये एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि डबल बॉर्डर कॉन्सेप्ट यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आणि हा जो फॅब्रिक आहे ना, खूपच छान फॅब्रिक असतो, टिकाऊ असतो, एकदम मजबूतीची गोष्ट केली तर एकदम छान कस्टमर सॅटिस्फाईड या वस्तूने राहत असतं. आजचा व्हिडिओ आपण पाहिला ब्रासो साडीजवर. त्याशिवाय आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, gowns अशा खूप सगळ्या वस्तू मिळत असतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा कलेक्शन पाहायचं असेल तर त्यासाठी तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि तुम्हाला गायडन्स तिथे प्रोव्हाइड केली जाईल की वस्तू तुम्ही कशी ऑनलाईन ऑर्डर करू शकतात, कोणत्या प्रकाराचा कपडा आहे, प्राईस किती आहे आणि जेही तुमची इन्क्वायरीज असतील ते तिथे पूर्ण केली जाईल. आणि त्याशिवाय जर तुम्हाला व्हिडिओ Call ने वस्तू पाहायच्या असतील की कशा प्रकारच्या वस्तू आहेत तर तुम्ही पर्सनलीही इथे येऊ शकतात आणि व्हिडिओ कॉलद्वाराही तुम्ही या वस्तू चेक करू शकतात. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ ब्रासो साडीजवर. जर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहायचा असेल, कोणत्या प्रकाराचा पाहायचा आहे ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारा जरूर कळवा. आणि जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.